वाठार स्टेशन ही सातारा जिल्ह्यातील मोठी बाजारपेठ असून येथे एम डी मेडिसिन डॉक्टर असणे ही मोठी काळाची गरज आहे. ही बाब लक्षात घेऊन डॉक्टर विश्वनाथ हिरामन चव्हाण यांनी वाठार स्टेशन येथील मुख्य चौकात असणाऱ्या गांधी मार्केटमध्ये नवीन क्लिनिक सुरू केले आहे. याच्या उद्घाटन प्रसंगी घेतलेला हा आढावा.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर विश्वनाथ हिरानाथ चव्हाण. मी कन्सल्टिंग फिजिशियन आहे. एम बी बी एस आणि एम डी मेडिसिन तसेच डिप्लोमा इन इकोकार्डिओग्राफी या सर्व अ, जे अत्याधुनिक जे काय ॲडव्हान्स्ड अकॅडमिक्स आहे, अ, त्यासहित अ, जो काही अनुभव आहे प्रॅक्टिसमध्ये, अ, अ, या संदर्भामध्ये मी वाठार येथे, वाठार स्टेशन येथे वाठार हेल्थ स्टेशन ही कन्सल्टन्सी आजपासून सुरू करत आहे. तसेच अ, या भागातील ज्या परिसरातील पंचक्रोशीतील अ, जे अ, अनियंत्रित ब्लड प्रेशरचे जे अ, रुग्ण आहेत, तसेच अ, डायबिटीजचे काही रुग्ण, तसेच स्ट्रोक, लकवा, अ, त्यासहित इतर काही थायरॉईडचे जे काही आजाराच्या ज्या समस्या उद्भवतात लोकांना, त्यासाठी त्या सर्व लो पेशंट्सना सातारा शहरामध्ये जावं लागत आहे. अ, तर अ, मी या ठिकाणी अ, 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 महेश गांधी सर यांच्या पण मार्गदर्शनाखाली अ, इथे मी कन्सल्टन्सी आता सुरू करत आहे. तर माझा येण्याचा जो काही वार असेल तो बुधवार असेल. दर बुधवारी संध्याकाळी चार ते अ, अ, सहापर्यंत हा मी वेळ अ, देऊ इच्छित आहे वाठार स्टेशन वाठार स्टेशनमधील सर्व जनतेसाठी. आणि यातून अ, जे काय अ, रुग्णसेवा मला करता येईल ते मी अ, निश्चितपणे खूप अ, वर्षांसाठी, लाँग टर्मसाठी करण्याचा मी एक प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. आणि तो प्रयत्न हा लोक अ, उपयोगी अ, सर्व जे काही अ, त्यांचा जो काही सहभाग आहे यातून तो शक्य होणार आहे.
दर बुधवारी येणार, पण वेळ काय असेल तुमची?
अ, दर बुधवारी वेळ संध्याकाळी अ, अ, सायंकाळी अ, चार ते सहा.
चार. Thank you.
उत्तर कोरेगावमध्ये वाठार स्टेशन हे फार मोठी बाजारपेठ आहे. ह्या बाजारपेठेमध्ये मुबलक प्रमाणात लोक, तीस ते छत्तीस खेड्यांचा ट्रेन आहे, पण इथे बाकी सगळ्या सुख सुविधा आहेत, परंतु एक एम डी डॉक्टर कन्सल्टंटची खूप गरज ह्या वाठार स्टेशन विभागाला होती. ती डॉक्टर विश्वनाथ हिरानाथ चव्हाण यांच्या उपस्थितीने आता दूर भरून निघणार आहे. तरी माझी सर्व लोकांना, सर्व पेशंट्सला ही विनंती असेल की यांनी ह्या गोष्टीचा लाभ घ्यावा की डॉक्टर आज आपल्याला सातारला, कोरेगावला जावं लागते, परंतु आपल्याला या ठिकाणी फॉलोअप जे पेशंटला आहेत ते घ्यायला येत नाहीत पुन्हा पुन्हा. तर आपल्या सेवेसाठी डॉक्टर इथं आले तर ह्या सेवेचा आपण संधीचा उपयोग करून घ्यावा अशी मी सगळ्या जनतेला, सगळ्या रुग्णांना विनंती करतो. आणि.